नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज पण आहे पेपर, आता निघायचं साडेबाराला, पण त्याच्या अगोदर एकदा तुम्हाला मी ही साडी वेअर करून दाखवते, कारण हा असला सुंदर सुंदर माल आणलाय आईनं. बापरे, मला तर हे जास्त कलर आवडल्यामुळं मी ही ठेवून घेतली. तर छान अशी मी तुम्हाला आता वेअर करून दाखवते आणि तुम्हीच सांगा कशी वाटते काय नाही, नक्कीच कमेंट करून, कारण ही पूर्ण जे वर्क आहे ना खूप असं बुडीत आणि इतकं सुंदर आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते वेअर करून. आता जेवण वगैरे झालंय आणि मानसी आणि मानसीचे पप्पा गेलेत आता बाहेर, त्याच्यामुळं आता वेळ आहे थोडा वेळ, एक अर्धा तास आहे वेळ हो, मग तोपर्यंत अर्धा तासात मी दाखवते. चला असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर नवनवीन आणखीन दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सुंदर अशी मी साडी वेअर केलेली आहे, तर तुम्ही हिची फिनिशिंग बघू शकता आणि वर्क तर इतकं सुंदर आहे ना, हे हे असं एकदम बुडीत वर्क आहे आणि खूपच छान, आणि घातल्यावर ही अशी वेअर केल्यावर दिसत आहे. तर ब्लाऊज ह्यावर असंच हे येलो कलरचं आलेलं आहे. तर आता ही मलाच साडी वापरायची आहे, त्याच्यामुळे मी ब्लाऊज हे काढून ठेवले साईडला. तर सुंदर असं येलो कलरचं ब्लाऊज आलं यावर आणि छान अशी साडी इतकी खास आणि इतकी मस्त वाटायला की एकच नंबर. तर बघू शकता तुम्ही. आणि जर कुणाला ही साडी आवडली समजा तर फक्त साडेपाचशे रुपये, फक्त साडेपाचशे रुपयाला आहे. अजिबात साडी महाग नाही काही नाही, स्वस्तात मस्त आहे. आणि जर कुणाला पाहिजे असेल तर आपण ऑनलाईन कुरिअर पण करू शकता ह्या साडीला आणि खासच आहे. तर मी ह्याच्यातले कलर दाखवते. तर ही माझी अंगावर वेअर केलेली ही एक साडी आणि ही दुसरी साडी, ह्याच्यामधलाच कलर. आणि मग बाकीचे कलर आता आईकडे गेलेत सध्या गट्ट्यांमध्ये, तर मी हे दोन कलर ठेवून घेतलेले आहेत. तर हा पिस्ता कलर, बाप रे असा वाव असा कलर आहे एकदम. आणि ह्याच्यावर ना असं हिरव्या कलरचं ब्लाऊज आहे, हे आहे ना असं. आणि ह्याच्यावर पण आहे थोडंसं हे वेगळ्या वेगळा हिरवा म्हणजे पोपटी कलरमध्ये येते हे थोडंसं, आणि हा असं थोडंसं ग्रीन कलरमध्ये येते. तर वाव अशा साड्या आहेत, कसला सुंदर आणि एकदम खासच कलर आणि इतका छान कपडा तर आहे, एकदम असा सिल्की सिल्की आणि खूपच क्यूट अशी दिसणारी साडी आहे. तर आपण समजा एखाद्या हळदीला जायचंय आपल्याला एकदम असं अर्जंटमध्ये, तर घालायला इतका छान वाटायला आहे, म्हणजे हळदीमध्ये मॅचिंग होऊन जातात आपण त्या येलो कलरच्या. आणि एकदम असा येलो कलर पण नाही आणि एकदम असा फेंट कलर पण नाही, दोन्ही असा मिक्स मध्ये आहे. तर त्याच्यामुळे खरंच खूप दिसायला. तर मी पूर्ण साडी दाखवते तुम्हाला एकदा लुक माझ्या साडीचा. तर हे फ्रंटचा बघू शकता आणि पदराला हे खालच्या साईड कडून पण अशी सेमच डिझाईन आलेली आहे. तर हे बघा तुम्ही, आणि पूर्ण हे वर्क असं निघणार नाही. तर ह्या टिकल्या पूर्ण अशा बुडीत आहेत.
तर हे बघा, हे ही अशी साडी आहे पूर्ण. आणि आपण ऑनलाईन कुरिअर पण करणार आहोत साड्या. जर कुणाला आवडल्या तर मला ना तुम्ही मेसेज करा आपल्या यूट्यूबमध्ये, किंवा असं पर्सनली बरेच जण आहेत की माझे व्हॉट्सअप नंबर पण त्यांच्याकडे आहेत आणि त्याच्यामुळं मला पर्सनल जरी मेसेज केला तुम्ही तरी मी तुम्हाला ही ऑनलाईन पाठवू शकते, किंवा जर ज्याला पाहिजे त्यांनी माझ्याकडं माझ्या आईकडं पण जाऊन घेऊ शकता. मी आईला सांगते कॉल करून. तर खूप छान साड्या आणल्यात यावेळेस. तर हे बघा, ही घातल्याच्या नंतर एवढी छान. आणि असं नाही की ही साडी अशी सुळसुळी आहे आणि खाली पडत, ही अजिबात साडी खाली पडणारी नाही. तर ही अशी खूप छान आहे. पूर्ण आता ह्याचा रिव्ह्यू दाखवते तुम्हाला. तर पूर्ण साडी ही अशा पद्धतीमध्ये आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आणि किती सुंदर आणि किती क्यूट दिसायले आणि एकदम छान, खूप मस्त आहे. तर हे बघू शकता. आणि मला मिरोण्या पिन देखील लावायची गरज नाही, कारण एकावर एक एकावर एक अशा स्ट्रीट पूर्ण मिरोण्या पडलेल्या आहेत. आणि ह्याचा वन साइड पण पदर घेऊ शकता आपण आणि असा पण पदर घेऊ शकतो. आता ही मी ह्या ब्लाऊजवर घातली, वेअर केले. आता माझं मी ते ब्लाऊज घात शिवल्याच्या नंतर एखाद्या वेळेस तुम्हाला दिसेलच ही साडी कशी वाटायला ते. तर खूप मस्त आहे. पूर्ण साडी ही अशी दिसते, पूर्ण असं हँडवर्क आहे पूर्ण. तर ही बघा तुम्ही साडी. आणि ह्या साडीला एवढी खास का वाटायले की काठ हिरव्या कलरचे आलेत, त्याच्यामुळे ही खास वाटायले. आणि फक्त पाचशे पन्नास रुपयाला आहे, फक्त पाचशे पन्नास रुपये. तर खूप छान असं लुक वाटत आहे या साडीत पूर्ण. बघा आता तुम्ही खालीपर्यंत. तर ही माझी अशी दुमडली आहे, एकच मिनिट.
आणि तुम्हाला वाटेल हे आरशावर काय डाग डाग आहेत, पण आता मानसी लहान असल्यामुळं आरसा किती जरी पुसला तर तिनं हात लावणार म्हणल्यास लावणार आणि वरपर्यंत असते सुरू, कारण तिथं चेअर असते, चेअरवर उभा टाकणं आणि तेच हात पाण्याचे वगैरे असतात.
हे बघा,
तर मी कितीदा आरसा पुसला तर ती कितीदा बी तसाच करत राहते.
आवडली तर नक्कीच सांगा. तर स्लीव्हजला लांब बाह्या करायच्या, खूप खास आणि एकदम उठून दिसणारी साडी आहे. तर चला,
मग मी निघाले पेपरला. तर जाते वेळेस इतकं छान वारं सुटलं होतं, थंडगार असं मस्त खिडकीच्या कडीला बसून सध्या बसचा खूप आनंद घेले मी. आणि मानसी आणि मानसीचे पप्पा गावाकडे गेले, कारण आमच्या शेतामध्ये काल जे सी बी येणार होती आणि मग तिला पण घरी कोणी नव्हतं सांभाळायला वगैरे, त्याच्यामुळे तिला सोबत घेऊन गेलेत. तर तिनं किती मस्त गावाकडे आनंद घेतलाय. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा पुढं.
गेला रे बाबा.
असं समोर ये बाळा, तिथं ये, तिथं. माया कर जा, माया कर, माया कर, मार ना, माया कर, माया कर.
अरे बाबा,
इकडं बघ. हा आता कर माया. हा
शिकाव नको मला, हारू नको, मी घास देते तुला.
दे घास.
अजून देते घास मी. खा, अजून देते तुझे. बसले. हे पण, ह्याला पण करा कसं. जय बाबा.
नको ते बकरा ते मारतय.
जय बाबा. मारत नाही बघा की, मारतच नाहीये.
हं. हे म्हशी आहेत.
मशायत आहे दूर
हा माऊली, माऊली सर काय व्हिडिओ कर बरं ये.
माझ्यासारखा
हा तिची घंटा वाजव बरं
घंटा, तिचा घंटा नका मला की भीती मारते म्हणून सांगते तुम्हाला, घंटी मग मारण्याची.
तिच्या गळ्यात. ते मारतय, नको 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 नको.
मी घास देऊ का?
हं?
घास देऊ?
दे घास दे.
अरे खातच नाही. असं असं तोंड असं करते,
हा कस करतय?
असं घंटी अशी असं असं करते.
हा
नकटे हिला मग नकटे बना सायकल नका.
हो.
मग पेपर सुटल्याच्या नंतर रिटर्न निघाले घरी आता. आणि मस्त यावेळेस खिडकीला जागा नाही भेटली, जाते वेळेस लय मस्त भेटली होती. पलीकडून एक ताई होत्या, त्याच्यामुळं मस्त इकडूनच बसले होते. तर मग बस स्टँडला उतरले, एक तास झालं एकही बस नव्हती, अंबाजोगाई गाडी, त्याच्यामुळं भरपूर गर्दी पडली होती बसला, बघू शकता तुम्ही. आणि मग ह्यांचा मला तेवढ्यात फोन आला की तू घरी येण्यापेक्षा तिथंच बस स्टँडला थांब, मी मानसी तिथंच येतो, कारण ते सोमवारचा काल बाजार असते ना अहमदपूरचा, मग भाजीपाला पण नव्हता घरी, त्याच्यामुळं मग मी रोड क्रॉस करून पलीकडच्या साईडला गेले. मग हे मानसी तिथं यायले तर तर हा इथला खूप डेंजर रस्ता आहे इथला एवढा, कारण इथं कुणीकडून बी वाहन आहे तिथून कुणीकडून बी जातेत. एकदम बघून व्यवस्थित असा रोड क्रॉस केला आणि तिथे एक चार पाच मिनिट थांबले मी. मग तोपर्यंत हे नीन मानसी आले पुढून. तर मग आल्याच्या नंतर आम्ही निघालो बाजारात. आणि उद्या तिचा बड्डे आहे मानसीचा, तर बड्डेमुळं थोडंसं तिची शॉपिंग करायची, ड्रेस वगैरे घ्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर भाजीपाला घ्यावं म्हणलं, कारण एकदा जर उशीर झाला तर मग भाज्या उठून जातात, सगळे लोक घरी जातात. तर त्याच्यामुळं अगोदर बाजाराचं सारलं भाजीपाल्याचं आणि त्याच्यानंतरच मग दुसरी शॉपिंग करायला गेलो होतो आम्ही. तर बाळाचा बड्डे आहे, पण काय करणार आता, मम्मीचे पेपर असल्यानं बाळासोबत वेळच सध्या घालवता येईना गेला, आठवडा झालं. तर हे बलूनवाले आले होते, त्यांनी एवढं परेशान करून सोडले सध्या बस स्टँडला. छोटे लेकरं दिसले की त्यांच्या जवळ यायचं आणि लेकरं रडवून जायचे. पण ते आणलं तरी घरी पाच बी मिनिट ठेवत नाही, तर लगेच त्याच्यात काही जरी टोचलं तर ती हवा निघून जाते त्याच्यातली सगळी. त्याच्यामुळं मग मी काही घेतलं नाही ते. मग आम्ही निघालो आता भाजीपाला आणायला. आणि मग आता वेळ घालायला भेटणार गेला, आठवडा झालं. पण जाऊ दे, आता पुढच्या वर्षीचा बड्डे मस्त करायचा मानसीचा. या यावेळेस बड्डेच्या दिवशीच पेपर आलाय आणि म्हणजे मला साडेबारा पावणे एकलाच घरून निघावं लागतंय, कारण बस स्टँडला गाडी ही आपल्या हातातली नसते बस, त्याच्यामुळं लवकर गेल्याच्या नंतरच लवकर माणूस पोहोचतंय, कसं ते पेपरचं काम असल्यामुळं. आणि संध्याकाळी यायला सात वाजते, साडेपाचला पेपर सुटतंय, त्याच्यानंतर यायला एक तास, तिथून पुढं मग घरी यायला अर्धा पाऊण तास लागते. अजून बस स्टँडहून इथपर्यंत यायचं म्हणलं तर पंधरा मिनिट तर कसे बी लागते. तर मग त्याच्यामुळं बड्डे आता होईल तेवढा आमच्या मानसीचा असा तसाच बड्डे, कारण ड्रेस तेवढं घ्यावा म्हणलं आणि बाकीचं मग बघता येईल पुढचे पुढे. आता संध्याकाळी काय होईल ते होईल नियोजन तिचं थोडं लई, पण छोटंसंच आहे सध्या सेलिब्रेशन तिचं. कसं लेकरांची पण हौस असते मस्त अशी काहीतरी करावं काहीतरी ठेवावं, फ्रेंडला बोलवावं, पण आता काय काहीच नाही आता सध्या. तर आता इथं आपण चाललो भाजीपाल्याकडं, तर भरपूर गर्दी असते. सोमवारचा भाजीपाला म्हणल्याच्या नंतर अहमदपूरचा बाजार भरपूर मोठा आहे. बरेच लोक तिथं म्हणजे तालुका असल्यामुळे बरेच लोक शेजारी पाजारचे येतात तिथं घ्यायला पण आणि विकायला पण. त्याच्यामुळं खूप मोठा जिल्हा परिषद शाळेपाशी अहमदपूरचा बाजार असतो. तर हे ढगं कसले सुंदर झालेत सध्या. संध्याकाळचे सहा वाजले तरी पण खूप मस्त वाटायला, एकदम छान असं फ्रेश वाटू लागलं, असं कवळं ऊन आल्यासारखं सकाळी सकाळी एकदम थंडीत जसं कवळं येते तसं. तर मग आम्ही गाडी लावली साईडला आणि इथंच साईडला भाजीपाला भरते तिकडं. खूप मस्त मोकळ्या मैदानामध्ये असा मोकळा मोकळा बाजार आहे अहमदपूरचा, असा कचकच नाही. तर खूप जास्त जागा आहे इथं. जास्त जागा असल्यामुळं घेणाऱ्या ग्राहकाला तेवढी अडचण येत नाही तिथं. तर भरपूर लोकसंख्या असते भाजीपाला सोमवारचा म्हणल्यावर. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत बा-
हो, ते तुमचे स्टेटस ठेवलेले बघू ना.
मम्मी मला बाजार मम्मी
हा बघू दे की वॉच टाइम भरायचा. हा बघ.
मी का तुम्ही एक बी पपरा त्रास नाही दिला, मग मग मला आश्रम दिले.
हा असं
हा एक छोटा
चला. नाही नाही. हा हा हाय तर बाळा थांबाय, चुकून जाशील कोणी. शेंगा कशा भाव आहेत?
मम्मी मी अंगण केले.
दोडके कसे आहेत?
आता मी अंगण
सकाळी लवकर.
मम्मी, आज टमाटर आहे का टमाटर?
मावशी, चवळी कशी आहे? कसा लागते मानसी? हा, आणखीन दाखवतात ना त्याने. ह्याच्यात आहे का?
शाळेत बी घालायचं जमते.
हा, हे असं आहे की तिला गेल्या वर्षीच आपण बर्थडेला आणलेलं. थांब बाळा.
Okay mummy, okay.
Okay mummy, okay. नांदेडून आपण आणलेलं त्याचं जुडी. थांब पिल्लू.
बघ ते काय काय.
आणि तू हळद का लावलीस ही अशी?
हल्दी नाही. आ.
आज काय घ्यायचंय?
ते बघा किती छान छान आहे ते सगळे ते.
किती छान छान आहे इथं.
हा ना.
भाजी वगैरे घेणं झाल्याच्या नंतर मानसीला छान असा ड्रेस घेतला. आता ते ड्रेस मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आमचे जर व्हिडिओ आवडत अस आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि छान आता मानसीला ड्रेस घ्यायचा म्हणल्यावर तर बघायचं कामच नाही, हौस लई राहते छोट्या छोट्या लेकरांना. तर मस्त असा बघितला आणि भरपूर त्या ताईंनी पण दाखवले. तर हा पिस्ता कलरचा एक होता, पण ही अशी एवढी फुगारती ना आता सध्या घालणं झाल्या. आणि परत शाळा सुरू झाल्याच्या नंतर तर एकही ड्रेस असा घालता.